आजच्या खेडूत शिक्षण मंडळाची जी निवडणूक पार पडलेली आहे ती नेमकी कशी पडलेली आहे, किती उमेदवार होते आणि कशा पद्धतीनं हा कार्यक्रम झाला, काय सांगाल?
खेडूत शिक्षण मंडळाची निवडणूक माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे आज पार पडली. या निवडणुकीमध्ये कार्यकारी मंडळ सदस्यपदासाठी दहा उमेदवार निवडून द्यायचे होते आणि कार्यकारी मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि खजिनदार या पदासाठी तीन उमेदवार निवडून द्यायचे होते. आज सकाळपासून हा निवडणूक कार्यक्रम अत्यंत शांततेमध्ये पार पडला. कुठल्याही प्रकारचं गडबड गोंधळ या कार्यक्रमामध्ये झालेला नाही. या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण एकतीस मतदार होते. तर या निवडणूकमध्ये एकतीस मतदारांनी आपला हक्क बजावला, म्हणजे शंभर टक्के मतदान या निवडणुकीमध्ये झालेलं आहे आणि निवडणूक कार्यक्रम एकदम शांततेमध्ये पार पडलेला आहे.
साधारण निवडणुकीमध्ये प्रक्रिया होत असताना कशा पद्धतीने झाली, कारण लहान मुलाला घेऊन चिठ्ठी काढण्याची आली, ती नेमकी परिस्थिती काय होती?
हा या निवडणूक प्रक्रियेमध्ये फेलोज आणि सामान्य सभासद या पदाच्या निवडणुकीमध्ये साधारण आपल्याला दोन उमेदवार निवडून द्यायचे होते त्या गटामध्ये. त्याच्यामध्ये पाटील राजाराम परशुराम यांना पंधरा मते मिळाली, त्याच्यामुळे अधिक मते मिळाल्यामुळे ते निवडून आले. परंतु दुसऱ्या पदासाठी पाटील रामण्णा भरमण्णा यांना तेरा मते मिळाली आणि पाटील संजय महादेव यांनाही तेरा मते मिळाल्यामुळं दोन्ही उमेदवाराला समान मते मिळाल्या कारणाने शेवटी या निवडणुकीचा निकाल चिठ्ठी टाकून का करण्यात आला आणि पाटील रामण्णा भरमण्णा यांच्या नावाची चिठ्ठी निघाल्यामुळं त्यांना चिठ्ठीवर विजयी घोषित करण्यात आला. तसेच फेलोज पदासाठी या निवडणुकीमध्ये फर्नांडिस शाहू मोती यांना पंधरा मते मिळाली, त्याच्यामुळे अधिक मते मिळाल्याने ते निवडून आले. परंतु बांदिवडेकर सुभाष पांडुरंग यांना तेरा मते मिळाली आणि सडेकर वामन दत्तात्रय यांनाही तेरा मते मिळाल्यामुळं या एक पदासाठी परत चिठ्ठी टाकून निवड निवड करण्यात आली आणि सडेकर वामन दत्तात्रय यांची चिठ्ठी निघाल्यामुळं त्यांना चिठ्ठीवर विजयी घोषित केलं गेलं.
एकूण टेबलचे जे मतदार उमेदवार होते यांना किती मते मिळालेत आणि कब्बशी हे चिन्ह होतं यांना किती मते मिळाले? तसं
या निवडणुकीमध्ये डोनर्स सभासदासाठी पवार मारुती नाना यांना बारा मते मिळालेली आहेत. पाटील बाळाराम बाबूराव यांना चौदा मते मिळालेली आहेत. पाटील महादेव बंडू यांना चौदा मते मिळालेली आहेत आणि पाटील मारुती जिलू यांना बारा मते मिळालेली आहेत. तर पेट्रॉन्स सभासदासाठी कांबळे लक्ष्मण धोंडीबा यांना दोन मते मिळालेली आहेत. पाटील नागोजी कल्लू यांना दोन मते मिळालेली आहेत आणि बंदिवडेकर राजाराम पांडुरंग यांना एक मत मिळालेलं आहे. तर अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पाटील गुंडू सोमन्ना यांना अठरा मते मिळालेली आहेत आणि पाटील विजय पाटील संजय महादेव यांना तेरा मते मिळालेली आहेत. अठरा मते मिळाल्यामुळे पाटील गुंडू सोमन्ना यांना अध्यक्षपदाच्या उमेदवारांना या अध्यक्षपदाच्या उमेदवारांना विजयी घोषित करण्यात आला. तर खजिनदार पदाच्या निवडणुकीमध्ये गावडे मारुती तुकाराम यांना बारा मते मिळाली, तर आनंद विठ्ठल सुतार यांना एकोणीस मते मिळाली. श्री आनंद विठ्ठल सुतार यांना अधिक मते मिळाल्यामुळे त्यांनाही विजयी घोषित करण्यात आला. तर उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये कांबळे लक्ष्मण धोंडीबा यांना अठरा मते मिळाली व बांदिवडेकर सुभाष पांडुरंग यांना तेरा मते मिळाली. श्री कांबळे लक्ष्मण धोंडीबा यांना अधिक मते मिळाली म्हणून मिळाल्यामुळे उपाध्यक्षपदासाठी त्यांना विजयी घोषित करण्यात आला. मी महादेव विठ्ठलराव जावळे, निवडणूक निर्णय अधिकारी, खेडूत शिक्षण संस्था, कालकुंद्री, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर तथा निरीक्षक, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय कोल्हापूर, या निवडणूक प्रक्रिया प्रक्रियेमध्ये सर्व सभासदांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. कुठल्याही प्रकारचं या निवडणुकीमध्ये गडबड गोंधळ झालेली नाही. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडली. त्यामुळे मी या सर्व उमेदवारांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.